नमस्कार शेतकरी बांधवांनो, at the rate Indian farmer one two three या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज दिनांक तेवीस बारा दोन हजार तेवीस वार शनिवार रोजी लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत दाखल झालेल्या कांद्याच्या आवकेबद्दल व त्याच्या भावाबद्दल माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस वार शनिवार रोजी लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत सुमारे तीनशे पंचावन्न वाहनांद्वारे कांद्याची आवक झाली. यात लाल कांद्याचे तीनशे पन्नास नगांची आवक होती, तर उन्हाळा कांद्याच्या पाच नगांची आवक होती. या तीनशे पंचावन्न नगातून सुमारे तेरा हजार नऊशे चौऱ्याहत्तर क्विंटल इतक्या कांद्याची आवक लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत झाली. यात लाल कांद्यास कमीत कमी भाव हा नऊशे रुपये मिळाला आणि जास्तीत जास्त भाव हा सतराशे सतरा रुपये याप्रमाणे मिळाला. तर लाल कांद्यास सरासरी भाव हा सोळाशे रुपये इतका मिळाला. उन्हाळा कांद्यासच्या कांद्यास कमीत कमी भाव हा नऊशे रुपये, जास्तीत जास्त भाव हा पंधराशे रुपये आणि सरासरी भाव हा तेराशे रुपये याप्रमाणे मिळाला. तर ही होती दिनांक तेवीस बारा दोन हजार तेवीस वार शनिवार रोजीची लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत दाखल झालेल्या कांदा व लाल व उन्हाळा कांद्याच्या आवकेबद्दल व बाजारभावाबद्दल माहिती. तर ही माहिती आपणास आवडली तर इतर शेतकरी बांधवांपर्यंत जरूर शेअर करा. व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you. तोपर्यंत धन्यवाद.